नमस्कार शेतकरी मित्र हो, मी ज्ञानेश्वर पाटील तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. मिरची पिकाची बांधणी का करावी याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया, कारण की शेतकरी बंधूंनो, आपण ही एक जी फोर सेगमेंटमधली एक मिरची लावलेली आहे. ती व्हरायटीचं नाव आहे ए के फोर्टी सेवन. या मिरची वाणामध्ये याची उंची थोडी जास्त असते इतर वाणांपेक्षा, त्यामुळे हवेचा जोर वाढला किंवा पाऊस जास्त झाला तर ती आडवी पडण्याचा धोका असतो. त्यामुळे आपण तिला बांधणी करणे खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला बांधणीसाठी बांबू लागतात, पण आपल्याकडे काय आहे, बांबू न आणता आपण काय केलं आहे, सुडबाबूळच्या काड्या घेतल्या आहेत. म्हणजे आपल्याकडे जे सोपं साधन उपलब्ध राहील त्यापासून आपण या मिरचीची बांधणी करून घेतली. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे यापुढे जे नवनवीन व्हिडिओ आपण शेती क्षेत्रातील व इतर अशा माहिती टाकत असतो सर्वात प्रथम तुमच्याजवळ पोहोचतील. तर शेतकरी बंधूंनो, आपण या मिरचीच्या बांधणीसाठी आपल्याला साधारणतः चार ते पाच फुटापर्यंतच्या अशा काट्या तोडायच्या किंवा बांबू असले तर चांगली गोष्ट आहे. जर बांबू नसले तर आपण सुडबाबुडीच्या किंवा इतर कोणत्याही अशा काठ्या तोडू घेऊ शकतो. आणि त्यानंतर आपल्याला एक पार पारची गरज पडते. पारीनं आपण काय करायचं बघू शकता शेतकरी बंधूंनो, आता इथं हा पारीनं होल केलेला आहे, म्हणजे असं उभा होल करायचा, त्यात आपण बांबू किंवा काठी सहज आपण त्यात टाकू शकतो आणि एक दगड टाकून त्याला असं ठासायचं आहे. त्यानंतर ही काठी पॅक होते. मग आपण त्याला हे बघा, बघू शकता तुम्ही, एक प्लास्टिकची दोरी वगैरे मिळते बाजारात, कुठ कोणत्याही दुकानावरती मिळू शकते ती. तर या दोरीच्या साहाय्याने आपण खाली एक बांधणी करायची आहे. बघू शकता तुम्ही, आता किती हवा आली तर हे झाड हलणारही नाही. बघा, एकदम मजबूतीनं असं हे झाड बांधलं गेलं आहे. खालच्या वा दिशेला म्हणजे खालच्या साईडला एक बांधायची आहे आणि एक मध्यंतरी दुसरी दोरी बांधायची आहे. जेणेकरून काय होईल माहिती आहे का शेतकरी बंधूंनो, जर मिरचीला आपला मिरच्या भरपूर प्रमाणात लागल्या तरी पण त्या फांद्या त्या दोऱ्यांवरती अशा राहतील आणि म्हणजे खाली जमिनीवरती लोळणार नाही आणि मिरचीची क्वालिटीही खराब होणार नाही. आणि जरी हवा आली जोरात, पाऊस हवा, तर आपला मिरची पीक हे आडवं जाणार नाही. त्यासाठी खूप असा एकदम कमी खर्चात आपण केलेला जुगाड आहे शेतकरी बंधूंनो. बघू शकता तुम्ही मिरचीचा प्लॉट किती छान झालेला आहे.
काही ठिकाणी आपण जुने बांबू ते वापरले आहेत, काही ठिकाणी हे सुळबाबडीच्या काड्या आहेत त्या आपण उपयोगात आणून एक चांगल्या प्रकारे आपण याची बांधणी करून घेतली. सध्या स्थितीला काय शेतकरी बंधूंनो, मिरची पिकाला एक चांगला भाव मिळतोय बाजारात, त्यामुळे आपण आपल्या मिरची पिकाची काळजी घेणे खूप गरजेचं आहे. माझी लागवड ही खूप कमी आहे, परंतु चांगल्या प्रकारे मला त्याच्यातनं पैसे मिळत आहेत. म्हणजे साधारणतः एवढ्या प्लॉटमधून मला दीड दोन क्विंटल माल निघत आहे. सध्या रेट चांगला असल्या कारणामुळे चांगल्या प्रकारे नफा होत आहे. म्हणजे सांगण्याचा हेतू एकच आहे, शेती थोडी जरी केली तर चांगल्या नियोजनाने केली पाहिजे. चांगलं काही असं त्याच्यात आपण नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण त्याचा अवलंब करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल यावर आपण फोकस केलं गेलं पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. जय हिंद.